धानोरा केंद्र शाळेत शिक्षण विस्तार अधिकारी यांच्या हस्ते वृक्षारोपण कार्यक्रम साजरा. राळेगाव पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या जिल्हा परिषदेच्या उच्च प्राथमिक शाळा धानोरा येथे राळेगाव पंचायत समितीचे शिक्षण विस्तार अधिकारी निलेश दाभाडे व नवनाथ लहाने यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले व तसेच भारताचे राष्ट्रपती डॉक्टर APJ Abdul Kalam यांची पुण्यतिथी साजरी करण्यात आली. त्यांनी भारताचे राष्ट्रपती डॉक्टर APJ Abdul Kalam यांच्या कार्याची माहिती विद्यार्थ्यांना पटवून दिली. त्यानंतर त्यांनी सुरू असलेल्या शिक्षण सप्ताहामध्ये असलेल्या सहावा दिवस असलेल्या शाळेत इको क्लबची स्थापनेविषयी मार्गदर्शन केले. तसेच त्यांनी वर्ग पाचवीच्या विद्यार्थ्यांच्या अध्ययन अध्यापनाबाबत ओझरती झलक घेतली. त्यानंतर शाळेत सुरू असलेला एक अनोखा उपक्रम म्हणजे शाळेत येणाऱ्या पाहुण्यांची मुलाखत घेणे. पंचायत समिती राळेगाव येथून आलेले शिक्षण विस्तार अधिकारी यांची मुलाखत शाळेतील विद्यार्थ्यांनी घेतली. हे पाहून त्यांनी विद्यार्थ्यांचे कौतुक केले आणि शालेय वातावरणात पाहून समाधान व्यक्त केले. यावेळी शाळेचे उच्च श्रेणी मुख्याध्यापक विजय लांबट तसेच शाळेचे शिक्षक वृंद अविनाश ठाकरे, रत्नमाला धुर्वे, रीना चौधरी, संदीप टुले, स्वयंसेवक योगेश घोडे तसेच मदतनीस विजय मेश्राम हे उपस्थित होते. Prime Media 24 साठी संजय कारवटकर, विदर्भ.